अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. श्री Gurucharitr adhyay चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका, एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिसी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा, विश्वव्यापक तुची होशी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया, तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती, माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार येऊनी, महाशूर क्रूरचे, प्रति संवत्सरे ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तसे मजाजी, जाता तया जवळी आपणा, निश्चये घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडोनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपि पाठवील आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमुचा तू होशी, पारंपर वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत, तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लादोन, निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी.
कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुशी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची या पिलियांसी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा होय जासी कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही हृदय ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही मने शस्त्रे मारितो घाई. छेदन करीतो अवयव बाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र. गंगातीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखून या श्री गुरुसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विज आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विने देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धारावया सगरासी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी. संतोषोनी विनयेसी श्री गुरुमंती तये वेळी. कारण से आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी.
आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्टभ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेविती मस्तके, बाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी, त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नाम करणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री nursing saraswati उपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर यवन शासनम सायंदेव वर प्रदानम नाम चतुर्दशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. shri swami samarth.